नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुदाम वंजारे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नारळ लागवड करण्यासाठी योग्य जमीन कोणती. तर मित्रांनो, तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये नारळाची लागवड करत असाल आणि तुम्हाला भरपूर उत्पन्न मिळवायचं असेल तर तुम्ही नारळाची लागवड करण्याचा योग्य निर्णय घेतलेला आहे. परंतु मित्रांनो, त्या अगोदर सर्वात महत्त्वाची गोष्ट ती जी माहीत असणं आवश्यक आहे ती म्हणजे की लागवड करण्याअगोदर जमीन कशी असावी, कोणत्या जमिनीमध्ये नारळाची रोपं चांगल्या पद्धतीने वाढतात, भरपूर प्रमाणात फळं देतात आणि चांगल्या पद्धतीने ते आपल्याला उत्पन्न देतात. तर त्यासाठी जमीन कोणती ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आवडला तर जरूर लाईक करा. तर मित्रांनो, नारळाला सा साधारणपणे अशी जमीन लागते की ज्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होतो की आणि त्याचबरोबर जमिनीमध्ये जे झाडाला लागणारे जे क्षार आहे, जे पोषक द्रव्य आहे, त्या पोषक द्रव्य जी आहे ती त्या जमिनीमध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध पाहिजे. त्यानंतर जमीन जी आहे ती साधारणपणे मुरमाड जमीन किंवा मग रेताड जमीन किंवा मग ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा चांगला होतो, जशी की डोंगराळ भागातली जमीन, त्यानंतर पोयटा जमीन, अशी जमीन जर असेल तर तुम्ही त्या जमिनीमध्ये नारळ लागवड करू शकता. आणि ह्या जमिनीमध्ये नारळ लागवड करण्यासाठी तुम्हाला खूप काही जास्त मेहनत, जास्त काळजी घेण्याची गरज नाही आहे. फक्त ज्या काय होतं की त्या जमिनीमध्ये या पा नारळाच्या रोपांना पाण्याचं प्रमाण जास्त लागेल. कारण काय होतं की पाण्याचा निचरा लवकर होतो, जमीन पटकन कोरडी होते आणि पटकन पाण्यावर येते. त्यामुळे त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये जमिनीला त्या ठिकाणी नारळाच्या रोपांना तुम्हाला पाणी द्यावं लागतं. तर साधारणपणे सांगायचा मुद्दा हा आहे की ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा चांगला होतो त्या ठिकाणी तुम्ही नारळाची लागवड करू शकता. त्याच्यामध्ये मुरमाड जमीन, पोयटा जमीन, रेताड भागातली जमीन, थोडंफार रे त्याच्यामध्ये रेती आढळते अशी जमीन, त्यानंतर मुरमाड जमीन तर मी सांगितली, त्यानंतर पोयटा आणि डोंगराळ भागातली जमीन, तर अशी जमीन त्या ठिकाणी तुम्ही नारळाची लागवड चांगल्या प्रमाणामध्ये करू शकता. आणि साधारणपणे जर सांगायचं झालं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जमिनीमध्ये जर तुम्ही नारळाची लागवड केली तर त्या ठिकाणी नारळ चांगल्या पद्धतीने ग्रो होतात. फक्त जर काळी जमीन असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला खड्ड्यामध्ये थोडी हलकी माती, हलकी जमिनीची माती टाकून घेणं गरजेचं असतं. त्यानंतर तुम्ही लागवड करू शकता. तर आता जमिनीमध्ये नारळाची लागवड कशा पद्धतीने करावी या संबंधित मी व्हिडिओ माझ्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर टाकणार आहेत. तर तो तुम्ही बघण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे पुढचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.